नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात प्रेमाची अनोखी कहाणी भाग 38. नताशाची गाडी घेऊन ड्रायव्हरही त्यांच्या पाठून आला होता. विक्रम गाडीतून उतरला व मागचा दरवाजा उघडला. तसे आधी नताशा बाहेर आली. तुमची गाडी कुठे पार्क करायची आहे ते ड्रायव्हरला सांगा, तो करेल, विक्रम म्हणाला. तशी नताशा ड्रायव्हरला पार्किंग एरियामध्ये घेऊन गेली. तशी अदितीही खाली उतरली. विक्रम अजूनही दरवाजा पकडून उभा होता. अदितीने पाहिलं तर तो तिलाच पाहत होता. रात्रीच्या शीतल चांदण्यांमध्ये तिची नितळ काया उठून दिसत होती. तिच्या केसांच्या काही बटा तिच्या गालावर रुळत होत्या. विक्रम आज फक्त तिला डोळ्यात साठवून ठेवत होता. सर, अदिती म्हणाली. तसा विक्रम भानावर आला. ओ सॉरी, त्याने हात बाजूला घेतला. गुड नाईट अदिती, विक्रम म्हणाला. गुड नाईट सर, अदिती म्हणाली. तितक्यात नताशाही तिथे आली. Good night mister Rathod, thank you so much आम्हाला ड्रॉप केल्याबद्दल, नताशा म्हणाली. It's my pleasure, Vikram म्हणाला. तशा दोघीही जाण्यासाठी निघाल्या. विक्रम अजूनही तिथेच उभा राहून अदितीची पाठमोरी आकृती पाहत होता. जेव्हा ती त्याच्या नजरेआड झाली तेव्हा तो जाण्यासाठी निघाला. दामिनी आपल्या रूमच्या गॅलरीत शांत बसल्या होत्या. आज मिस्टर राठोड हे विक्रमवर चिडले होते म्हणून त्या टेन्शनमध्ये होत्या. आजपर्यंत तिने कधीच मिस्टर राठोड यांना विक्रमवर इतकं चिडलेलं पाहिलं नाही. असं काय झालं असेल ज्यामुळे मिस्टर राठोड इतके चिडले याचा ते विचार करत होत्या. त्या स्वतःच्या विचारात इतक्या हरवल्या होत्या की मिस्टर राठोड कधी त्यांच्या शेजारी येऊन बसले त्यांना समजलं नाही. कसला विचार करत आहात दामिनी? मिस्टर राठोड दामिनीचा हात हातात घेत म्हणाले.
तुम्हाला माहीत आहे तरी विचारत आहात. आज पहिल्यांदा आम्ही तुम्हाला मुलांवर इतकं चिडलेलं पाहिलं, दामिनी म्हणाली. आम्हाला काळजी वाटते म्हणून चिडलो. विक्रमचा राग तुम्हाला माहीत आहे की तो कसा आहे. त्यांचीच भीती वाटते. रागाच्या भरात ते काय करतील सांगता येत नाही, मिस्टर राठोड म्हणाले. तसे दामिनीने त्यांच्या खांद्यावर डोकं टेकवलं. तुम्ही हे विसरत आहात की विक्रमने प्रत्येक गुण हा तुमचा घेतला आहे. आधी तुम्ही पण असेच होते, परंतु नंतर तुम्ही पण संयम ठेवायला लागले ना. मला खात्री आहे विक्रमचा राग हळूहळू कमी होईल. त्याला थोडा वेळ द्या, दामिनी म्हणाली. त्यासाठी लवकरात लवकर अदिती यांना घरी आणावे लागेल. एक त्याच आहे ज्या विक्रमचा राग शांत करू शकतात, मिस्टर राठोड म्हणाले. तुम्ही अगदी आमच्या मनातलं म्हणाला. आम्ही विक्रमसोबत बोलतो आहे. अदितीचे हे वर्ष संपले की आपण तिच्या घरी लग्नाची बोलणी करायला जाऊयात. आता आम्हालाही तिला लवकरात लवकर या घरात आणायची घाई झाली आहे, दामिनी म्हणाली. तुम्ही ठरवलं आहे तर सर्व काही तुमच्या मनासारखं होईल, मिस्टर राठोड म्हणाले. तशा दामिनी गोड लाजल्या. आता त्यांच्या डोळ्यात विक्रम आणि अदितीच्या लग्नाची स्वप्ने फेर धरून राहिली होती. आज रिझल्ट होता म्हणून सगळे कॉलेजमध्ये जमले होते. सर्वांच्या मनात धाकधूक होती की आज काय निकाल लागणार ते. आज पहिल्या वर्षांच्या मुलांची हालत खूप खराब होती, कारण आजच्या निकालावर ठरणार होतं की कोण किती हुशार आहे ते. अदिती आज लवकर आली होती. त्या दिवशी पार्टीनंतर दुसऱ्या दिवशी रविवार होता. अदिती आणि नताशा पूर्ण दिवस घरी होत्या. आदल्या दिवशी नताशाने कपड्यांचा जो ढीग मांडला होता तो उरकता उरकता त्यांना उशीर झाला होता. नताशाने बाहेरून जेवण ऑर्डर केलं होतं व संध्याकाळी अदितीला घरी सोडून आली होती. अदिती आली तेव्हा सर्व मुलं अजिंक्यच्या नावाचा जयघोष करत होते. अदितीला काहीच समजत नव्हतं की काय चाललं आहे ते. तितक्यात तिला मोनिका आणि टीना दिसल्या. तशी ती त्यांच्या दिशेने गेली.
काय चाललं आहे? सगळे अजिंक्यच्या नावाने का ओरडत आहे? अदितीने विचारलं. आपला लीडर यावर्षी टॉपमध्ये आहे. यंदा युनिव्हर्सिटी टॉपर आपला अजिंक्य असणार आहे, टीना म्हणाली. तसं अदितीला खूप आनंद झाला. तिला अजिंक्यला भेटायचं होतं, परंतु मुलांची खूप गर्दी होती. ती आधी रिझल्ट घेण्यासाठी आत गेली व खुशीतच बाहेर आली. तिचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. काय झालं अदिती? अजिंक्य तिच्याकडे येत म्हणाला. मी पास झाले अजिंक्य, अदिती खुशीत म्हणाली. पाहू दे मला. वाव, ग्रेट अदू, तू तर फर्स्ट क्लासमध्ये पास झाली आहे. मला वाटलं नव्हतं तू इतकी हुशार असशील, अजिंक्य म्हणाला. तशी अदिती हसली. सर्वात आधी तुझं अभिनंदन, आणि तुझ्या इतकी हुशार नाही हा मी, अदिती म्हणाली. ते सर्व ठीक आहे. आपली नताशा कुठे आहे? दिसत नाही. आली नाही का ती? अजिंक्यने विचारले. ती तर केव्हाच आली आहे. गार्डनमध्ये एकटी बसली आहे. चल बोललो तर आली नाही, मॉन्टी म्हणाला. काय अदू, चल आपण पाहून येऊ, अजिंक्य बोलला. तसे अदिती त्याच्यासोबत निघाली. नताशा एका झाडाखाली अंग चोरून बसली होती. तिला खूप टेन्शन आलं होतं. आता सर्वांना कसं फेस करायचं याचा ती विचार करत होती. नताशा, अजिंक्यने आवाज दिला. तशी ती दचकली. हाय अजिंक्य, हाय अदू, तुम्ही दोघे इथे? रिझल्ट घेतला तुम्ही? नताशाने विचारलं. नताशा, तुला माहीत आहे मी फर्स्ट क्लासमध्ये पास झाले, अदिती खुश होत म्हणाली. वाव, माझी अदुडी आहेच हुशार, नताशा म्हणाली. तुझा रिझल्ट पाहू? अजिंक्यने विचारलं. म म म म माझा? अरे ते काय आहे ना, माझा रिझल्ट सापडत नाही. खूप शोधला. मॅडम म्हणाल्या थोड्या वेळाने ये, मी देते हा, नताशा म्हणाली. खरंच नताशा? मी सांगतो ना खरं काय ते, रमेश तिथे येत म्हणाला. नको ना प्लीज, नताशा म्हणाली. नताशा मॅडम आज लवकर कॉलेजला आल्या व गुपचूप रिझल्ट घेतला व इथे येऊन बसल्या, रमेश म्हणाला. काय काय झालं नताशा? आधी रिझल्ट दाखव, अजिंक्य म्हणाला.
मी दाखवतो ना, हे घे. हिला इतक्या लवकर येताना पाहिलं तेव्हा ऑफिसमध्ये जाऊन हिच्या रिझल्टची झेरॉक्स काढली. स्वतःला खूप स्मार्ट समजते ना, रमेश म्हणाला. रमेश थांब, बघतेस तुझ्याकडे, नताशा म्हणाली. अजिंक्य, रिझल्टमध्ये काय आहे? नताशा पास तर झाली ना? अदिती म्हणाली. तसं अजिंक्यने नताशाला रागात पाहिलं. मॅडम पास झाले आहे, परंतु 2 सब्जेक्टमध्ये केटी आहे. लाज वाटते तुला? तुझे डॅड किती मोठे वकील आहे, काय वाटेल त्यांना? त्यांच्या मुलीला 2 सब्जेक्टमध्ये केटी आहे. तुला किती वेळा सांगितलं स्टडीवर लक्ष दे, पण नाही, हिला फक्त फिरायला पाहिजे, अजिंक्य रागात म्हणाला. सॉरी ना, मी आता खूप स्टडी करणार. No party, no shopping, no फिरणे, ओनली स्टडी, नताशा रडत म्हणाली. स्टॉप it अजिंक्य, का तिला रडवत आहे? नको रडू नताशा, मी आहे ना, आपण एकत्र स्टडी करू. मी तुला हेल्प करेन. तू यावर्षी चांगल्या मार्कने पास होशील. अदितीने नताशाला जवळ घेतलं व तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागली. तसा नताशाला थोडा धीर आला, परंतु अजिंक्यला तिची नाटकं समजत होती. ती नाटक करत आहे, समजत नाही का तुला? थांब तू, आत्ता जातो आणि प्रोफेसर देसाई यांना तुझा रिझल्ट दाखवतो, अजिंक्य म्हणाला. तशी नताशा रडकुंडीला आली. अदुडी, नताशा रडवेला चेहरा करत म्हणाली. अजिंक्य, आता एकदम चुप बसायचं. तू असं काही करणार नाही. आजपासून नताशा फक्त स्टडी करणार, हो ना नताशा? अदिती म्हणाली. हो हो अदुडी, प्रॉमिस, आजपासून ओनली स्टडी, नो घुमना नो फिरना, नताशा म्हणाली. तितक्यात तिथे मोनिका, मॉन्टी, टीना आणि समीर आले. तुम्ही सर्व इथे काय करत आहात? सर्व पास तर झाले ना? समीरने विचारलं. हो, आम्ही सर्व पास झालो, अदिती म्हणाली. ए, मी काय बोलते, आज असेही लेक्चर नाही, आपण मूवी प्लॅन करूयात का? मजा येईल, टीना म्हणाली. वाव, मस्त आयडिया आहे. मी आजच ऑनलाईन पाहिलं, सिटी प्राईडमध्ये काय भारी मूवी लागली आहे, full to action Hollywood movie, तिथेच जाऊयात आपण, नताशा एक्साईट होत म्हणाली. परंतु आपण काय बोलून गेलो हे लक्षात येताच तिने जीभ चावली.
मी तर मजाक करत होते, नताशा कसं नुसं हसत म्हणाली. तसा अजिंक्यने कपाळावर हात मारला. अदितीलाही काय बोलावं सुचत नव्हतं. हिचं काही होणार नाही, अदिती म्हणाली. विक्रम तयार होऊन खाली आला. शालिनी आणि आशुतोष नाश्ता करत होते. विक्रमने आज व्हाईट कलरचा शर्ट व राखाडी कलरचा सूट घातला होता. त्याच्या चेहऱ्यावर स्माईल होती. तो खूप खुशीत दिसत होता. विक्रम डायनिंग टेबलजवळ बसला. तसे माने त्याला वाढायला घेतलं. क्या बात है भाई, दिवसेंदिवस तुम्ही चेंज होत आहात. काय कातील स्माईल आहे. भाभीने प्रपोज एक्सेप्ट केलं वाटतं, शालिनी त्याला चिडवत म्हणाली. आशू, मी असं ऐकलं आहे डॅड शालिनीची पॉकेट मनी वाढवणार आहे. तुला असं नाही वाटत की आधीचीच पॉकेट मनी कमी करायला हवी? विक्रम म्हणाला. भाई, माझी पॉकेट मनीचं काय मध्येच, ते डॅड आणि मी पाहून घेईल, शालिनी म्हणाली. हा भाई, मीही तोच विचार करत होतो. असेही हिचे खर्च जास्त नाही, मग कशाला हवे इतके पैसे? खरं तर हे माझ्या आधीच लक्षात यायला हवं होतं, आशुतोष गंभीरपणाचा आव आणत म्हणाला. भैया, तुम्ही भाईचं काहीच ऐकायचं नाही. त्यांना काय माहीत मुलींचे खर्च किती असतात. भाभीसा आल्या ना मग समजेल तुम्हाला, शालिनी म्हणाली. मी काय बोलतोय आशू, तू हिच्या खर्चांची लिस्ट बनव आणि ती लिस्ट डॅडला दाखव, मग ते ठरवतील काय करायचं ते, विक्रम म्हणाला. दोघेही शालिनीचे बोलणे ऐकून न ऐकल्यासारखं करत होते. आता शालिनी रडकुंडीला आली होती. तिने आपला मोर्चा माकडे वळवला. पहा ना मा, भाई आणि भैया माझी पॉकेट मनी कमी करणार आहे. तुम्ही बोला ना काहीतरी, शालिनी रडवेली होऊन म्हणाली. आशू, आता मार खाशील, का रडवतोस तिला, मा म्हणाल्या. मी काही नाही केलं मा, तुम्हाला माहीत आहे ना ती लहानपणापासून ड्रामा क्वीन आहे, आशुतोष म्हणाला. तितक्यात मिस्टर राठोड खाली आले. काय चाललंय तुमचं? मिस्टर राठोड यांनी विचारलं. डॅडी, शालिनीनी मिस्टर राठोडच्या गळ्यात पडाली.
आता सुरू होईल रिअल ड्रामा, आशुतोष मनात म्हणाला व गालात हसत होता. विक्रमनेही खाली मान घातली व नाश्ता करू लागला. डॅडी, तुम्ही मला बोलले होते ना या महिन्यापासून माझी पॉकेटमनी वाढवणार? शालिनी रडवेली होत म्हणाली. आम्ही आमच्या परीची पॉकेटमनी वाढवणार आहोत, पण तुमचा चेहरा का उतरला आहे? मिस्टर राठोड यांनी विचारलं. भैया बोलत होते की ते ना माझी पॉकेटमनी कमी करणार आहे आणि माझ्या खर्चाची लिस्ट तुम्हाला देणार आहे. डॅड, तुम्ही असे करणार नाही ना? तुम्ही माझी पॉकेटमनी वाढवणार ना? शालिनी म्हणाली. हो, आम्ही तुमचे पैसे वाढवणार आहोत. आता हसा पाहू, मिस्टर राठोड म्हणाले. तशी शालिनी खुदकन हसली व आशुतोषला वाकुल्या दाखवायला लागली. मिस्टर राठोड ही जाण्यासाठी निघाले. पाहिलं भैया, डॅडचं माझ्यावर किती प्रेम आहे ते. ते माझ्यासोबत आहे तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही, शालिनी म्हणाली. तितक्यात मिस्टर राठोडने आशुतोषला आवाज दिला. आशुतोष. Yes dad. आम्ही काय बोलत होतो, तुम्ही शालू यांची खर्चाची लिस्ट बनवायला घ्या आणि लवकरात लवकर आम्हाला दाखवा, मिस्टर राठोड म्हणाले व निघून गेले. माने डोक्याला हात लावला. मिस्टर राठोड गेले तसा आशुतोष व विक्रम मोठमोठ्याने हसायला लागले होते. काय बोलत होती ही आशू? डॅडचं हिच्यावर खूप प्रेम आहे. शालू बेटा, तू हे विसरू नको, डॅड पक्के बिझनेसमॅन आहेत, विक्रम हसत म्हणाला. आता पहाच भाई, अशी लिस्ट तयार करतो ना की डॅड तर माझ्यावर खूप खुश होतील आणि आत्तापर्यंत विनाकारण हिला जास्त पैसे दिले म्हणून हिच्यावर चिडतील. अब तेरा क्या होगा शालू, डॅडचा राग कसा आहे हे तुला माहीत आहे, आशुतोष म्हणाला. तशी शालिनी रडायला लागली. माने आशुतोषला एक चापट मारली. तुम्ही कधीही सुधारणार नाही. हे वय आहे तुझे मस्ती करायचं. आणि विक्रम, तुम्ही आता लहान आहात का? मा म्हणाली.
मी काहीही केलं नाही मा, हे सर्व आशू करत आहे, त्याला बोला, विक्रम म्हणाला. मी काय केलं आता? आधी विषय भाईंनी काढला होता, सर्व आयडिया यांची होती, आशुतोष म्हणाला. शालिनी अजूनही रडत होती. तसा विक्रम उठला व तिला जवळ घेतली. ओ माझा बच्चा, आम्ही मस्करी करत होतो, लगेच रडायचं, विक्रम म्हणाला. तुमचं माझ्यावर प्रेम नाही, कोणीच माझ्यावर प्रेम करत नाही, शालिनी म्हणाली. असं काही नाही, या घरात तूच तर लहान आहे, आमची क्युटी पाय, आणि कोणी तुझी पॉकेट मनी कमी करणार नाही, असं बोलून विक्रमने पर्स काढली व काही पैसे तिच्या हातावर ठेवले. तशी शालिनी खुश झाली. हे आमच्याकडून तुमच्यासाठी, आता हसा पाहू, रडताना तू अजिबात चांगली दिसत नाही, विक्रम म्हणाला. Thank you भाई, I love you. मला माहीत आहे तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे, पण मी काय बोलते भाई, तुम्ही हर मंथ मला पैसे देणार ना, शालिनी म्हणाली. तसा आशुतोषने डोक्याला हात लावला. विक्रमने रागात शालिनीकडे पाहिलं. आशू, ते लिस्ट कधी बनवायला घेणार आहात? विक्रम म्हणाला. तशी शालिनी घाबरली. नाही भाई, मी तर मजाक करत होते, शालिनी म्हणाले. तसे सर्वजण पुन्हा हसायला लागले. क्रमश. पुढील पार्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.